येस, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्ससाठी गोवा सरकार येत्या अर्थसंकल्पात आर्थिक तरतूद करणार आहे. बुधवारी झालेल्या कॅबिनेट मीटिंगनंतर झालेल्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी याबाबत माहिती दिली आहे. गोवा सरकारच्या योजना तसेच सरकारने केलेल्या लोकोपयोगी चांगल्या कामांची माहिती तळागाळातील अंत्योदय घटकापर्यंत पोहोचावी यासाठी empanelment of social media influencers हा कार्यक्रम आखण्यात आला आहे. यासाठी तुम्ही गोव्याचे किमान 15 वर्षाचे रहिवासी असणं आणि तुमच्या वयाची 18 वर्ष पूर्ण असणं बंधनकारक असणार आहे. जर तुम्ही या अटींमध्ये बसत असाल तर गोवा सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुम्ही empanelment of social media influencers या कार्यक्रमासाठी आपलं नाव नोंदवू शकता. यासाठी 14 फेब्रुवारीपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. तज्ज्ञांच्या निवड समितीकडून आलेल्या अर्जांची छाननी करून इन्फ्लुएन्सर्सची निवड केली जाणार आहे. तुमचं रीच, फॉलोअर्स, सबस्क्रायबर्स यांच्या आधारावर कॅटेगरी तयार केल्या जातील आणि त्यानुसार मानधनसुद्धा दिलं जाईल. तुमचं प्रोफाईल किंवा चॅनलवरून सरकार तुम्हाला देईल तो कंटेंट तुम्ही प्रसारित करावा लागेल. तसेच सरकारच्या चांगल्या कामांबाबत तुम्ही जर काही कंटेंट केला असेल तर आधी तुम्हाला तो मंजूर करून घ्यावा लागेल. ज्याची निवड होईल त्या इन्फ्लुएन्सर्ससोबत 1 वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट केलं जाईल आणि त्यांचं काम बघून पुढे 2 वर्षासाठी ते एक्सटेंड केलं जाईल, अशी माहिती डॉक्टर प्रमोद सावंत यांनी दिली. या कार्यक्रमासाठी सरकार 2 कोटींची तरतूदही करणार आहे. मनोरंजन सोसायटी तसेच माहिती व प्रसिद्ध खात्यामार्फत हा कार्यक्रम राबवला जाईल. या माध्यमातून स्वयंपूर्ण गोवा अंतर्गत गोवा सरकार सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्सना ऑनबोर्ड घेणार आहे. असा कार्यक्रम राबवणारे राजस्थाननंतर गोवा हे दुसरं राज्य असणार आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशन झाल्यावर तत्काळ या कार्यक्रमाची अंमलबजावणी केली जाईल, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय.